पंतप्रधान नरेंद्र मोदींचा 75वा वाढदिवस. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज 75वा वाढदिवस. या निमित्ताने देशासह जगभरातून पंतप्रधानांना शुभेच्छा देण्यात येत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त काशीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बीडकरांसाठी ऐतिहासिक क्षण. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्यावर beed ते अहिल्यानगर डेमू रेल्वेचा शुभारंभ. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हिरवा कंदील दाखवून शुभारंभ होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते बीडमध्ये कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. तसेच आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते बीडमध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. बंजारा समाजाच्या आरक्षणाबाबत माझी भूमिका सकारात्मक, pankaja munde यांचं वक्तव्य. ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करत बंजारा समाजाचं आंदोलन सुरू, तर संविधानाच्या चौकटीवर समाजाला न्याय मिळावा, pankaja munde यांची प्रतिक्रिया. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग. शिवाजी पार्क येथील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर लाल रंग फेकला.